27 डिसेंबर, 44वा दिवस संपलेला आहे. आता सकाळचे 9:30 वाजलेत. काल माझे 1031 किलोमीटर संपलेले आहेत, 1031. चांगले झालेले आहे, चांगले किलोमीटर आहेत. आता जरी 3000 जरी झालो तर आणखीन 1/3 झालं म्हणायला हरकत नाही प्रवास आमचा. गणपूर म्हणून गाव होतं, तिथं विसावा घेतलं होतं रात्रीचा. आता यापुढे करोली म्हणून एक गाव येणार आहे. आतापर्यंत म्हणजे एक 8-9 किलोमीटर चालून आलो आहे. आज परत किती होतं बघायला पाहिजे. आता 2-3 दिवस झाले कंटिन्यू 30चा आकडा पार करतोय, म्हणजे 29, 28, 30, 30पर्यंत, 30, 31, 32, काल 34 किलोमीटर झाले. काल 34 किलोमीटर झालेलं आहे. आज जरा क्लायमेट पण चांगलं आहे, सूर्य अगदी वेळेवर उगवलेला आहे आणि त्याला काही अडचण नाही आहे. आता पुढे करोली म्हणून एक गाव येणार आहे, तिथे थोडं रेस्ट घेऊन नंतर अजंदा म्हणून एक गाव येईल, तिथं मग जेवणाची व्यवस्था राहील. अजंदा गाव हे अजूनही एक 15 किलोमीटर आहे, 15 ते 18 किलोमीटर आहे. बघू. आणि रस्ता पण चांगला आहे. आता थोडा मध्यंतरी 5-1 किलोमीटर कच्चा रस्ता होता, त्याच्यानंतर हे टार रोड आलेलं आहे. आता जायचा रस्ता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.